अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे आता भंडारदरा ट्रिपला. थोडं गाव चढून वरती आल्यानंतर या ठिकाणी प्रॉपर पायऱ्या दिसत आहेत, ते जुन्या काळातल्या, आणि त्या पण एकदम पडक्या अवस्थेत आहेत. आणि आमचे सहकारी खूप दमल्याने या पद्धतीने आराम करण्याचा आस्वाद घेत आहेत.
हां, किती वेळाची घ्यायची पण? लय पळायला तू लांब.
कळसुबाईच्या शिखरावर सूर्योदय होताना बघा, वाह क्या नजारा आहे.
ते जांभळं लय येत.
हे बघा, आपण वर आणि ढग खाली, आणि सूर्य असा दडलेला आहे ढगाच्या पाठीमागे.
दत्त्याचं काढलं का?
आणि हे चाललेलं आहे मी. वाव.
मंगेश, आता तुला सगळे आजार पळून जातील, बीपी, शुगर सगळं. भगवान देता येतो.
मित्रांनो, हीच ती कळसुबाईच्या शिखरावरची पायरी बरं का. हे बघा, असे हा तर गुतला होता मधी. <laughs> हळूच रे.
मकर जर्किंग आणलं.
तर मी या पायऱ्या चढताना आणि खूप जबरदस्त अशा या पायऱ्या आहेत बरं का. खूपच खतरनाक अशा पायऱ्या, म्हणजे ह्या
हे रे.
सर्वच अँगलनी जोडलेल्या पायऱ्या आहेत बरं का.
होय.
हा हा वाव, <laughs>
हे रे. वरून डाव सोडा. येत का?
आवरलं, आवरली का तो?
आम्ही ऐकत्यात. आम्ही ऐकत्यात.
कमरेला बांध ना माझ्यासारखं, पाठीमाग पाठीमाग बघ, एका ठिकाणी उभा राहून बघ.
पोरा वर तर अवघड आहे राव.
आणि हे
वर तर अवघड आहे.
कडाचे नजारे बघा.
हे रे, माझे व्हिडिओ काढा ना. हे रे, माझे व्हिडिओ कुठे आहे?
आला ना?
मी तुम्ही चेक त्याच्यात.
हा.
नाना भाऊ पैसे तिथून काढा.
वाव,
नाना भाऊ जाऊन काढा. गेले का नाही? जाता का नाही वर?
हे कसे जात असतील बरं. आणि ह्याच त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या एकदम पहिल्या काळातील.
बाता बाता पाणी राहत इथे.
आणि या ठिकाणी थोडं शेवाळलेलं आहे बरं का, हे शेवाळलेलं आहे, थोडं जपून पाय पाय देऊन चालायचं.
तरी आहे. हा
मित्रांनो, खूप सुंदर अशा पायऱ्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत पहिल्या काळातील. आणि पूर्ण पूर्ण अशा
दगड फोडून मारलेले.
दगड छनी हातोड्याने तोडून काढलेल्या ह्या पायऱ्या आहेत. आणि हा
हा कांडेकर रस्ता.
एक इकडून एक आहे, एक इकडून एक आहे. खूपच छान अशा पायऱ्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत.
आणि बात्याने सगळी लावली नाही का?
आणि
बात्या म्हणल्या तुम्ही जाऊन बघा तुमचा भंडारदरा म्हणा.
मित्रांनो, या ठिकाणी तर अजूनच वर चढाईच्या पायऱ्या लागलेल्या आहेत, जिना. आणि पाठीमागून हे असे ढग आमच्या पाठीमागे येत आहेत.
आम्ही लपाछपी खेळत आहोत.
आणि आम्ही ढगांच्या पुढे.
लपाछपी खेळत आहोत.
हे बघा खाली गाव,
अशा प्रकारे शिवण पाणी चाललेले आहे.
एकच नंबर.
हेच ते पायऱ्यावरून पाणी वाहणारे.
आणि ह्या ती शिडी जवळ आलेली आहे, शेवटची शिडी, लाल शिडी, ती डागडा घालती.
असं जाऊन असं वरती जायचंय. ती शेवटची पायरी.
दगडात.
या गुफेतून पाणी येत आहे बघा, चमत्कार निसर्गाचा.
अरे काय जंगल आहे.
हे बघा या पाठीमागच्या शेवटच्या पायऱ्या आणि खूप थरारक अशा,
आणि तिथून कांडेकर रस्ता चढलाय.
खूपच थरारक अशा पायऱ्या आहेत बरं का ह्या. आणि त्या पायरीवरून आता बघा साईडचा नजारा आणि खूपच दमछाक झालेला आहे आमचा, तरी पण आम्ही एकदम उत्साहाने आणि जल्लोषाने वर चढत आहोत. शिवाजी महाराज की हर हर. या ठिकाणी खूपच कचरा आणि पाण्याच्या बॉटल खूपच इथे या ठिकाणी लोक कचरा करून जात आहेत.
आणि दगड
कृपया या ठिकाणी कचरा कुणी करू नये अशी आमची विनंती आहे.
आणि पायऱ्या चढताना व्यवस्थित चला, ही बी विनंती.
वा,
खाली येताना येणी यायचंय, येणी जावं लागेल, आपल्या बॅग आहेत खाली. खाली वर गेले, खाली कसं यायला
खूपच असं डेंजर आणि थरारक अनुभव आणि या ठिकाणी येण्याचे स्वप्न होते, त्यामुळेच या ठिकाणी येऊ शकलोय.
आलं शिड्याच्या आधी या खालच्या भाता काय नो पायऱ्या लागला तुम्ही.
कळसूबाई माता या ठिकाणी कशा आल्या असतील विचार करा मित्रांनो.
पाहिलं या तिथून मला काय चढता नाही. जर बाप निघला ना.
चल, या ठिकाणी निसर्गाचा चमत्कार बघा मुलांनो, मित्रांनो. हे बघा, हा एकदम तुटलेला पाषाण दगड आहे आणि त्याच्यातून ही मुळी
मुळे नाही, झाडाला अटकलाय तो, झाडाला अडकलाय.
पास झालेली आहे, एकदम जबरदस्त. हे बघा मित्रांनो, एकदम तुटलेल्या दगडातून ही मुळी पास झालेली आहे. बघा बघा या झाडाची कमाल.
जाऊ कुठे.
बारकं डबा रे ती.
एक छोटीशी अशी विहीर, ती पण त्या काळातील.
पाणी चालू आहे त्याच्यात, पण तिथून मी खाली पाणी जात असेल म्हणून ते पाणी वर येईना.
हा मग वर आहे ना.
हेर कोणी खांदले म्हणजे
या ठिकाणी भले मोठे असे गांडूळ प्रकारचा साप आणि गोगलगाय.
त्या चांगल्या पायऱ्या आहेत पलीकडल्या.
असल्या गोगलगाय आपल्या वाटेमध्ये येतात, कृपया त्यावर पाय देऊ नका. छोटे छोटे जीव आहेत, त्यांना वाचवा. ए तिकडून नाही, नवीन पायऱ्या होऊन चल, नको शहाणा हो, चल. मित्रांनो कधी कळसूबाई शिखरावर आले तर ही जुनी शिडी आहे आणि ती तुटलेल्या अवस्थेत आहे थोडी, त्यामुळे सर्वांनी ह्या नवीन शिडीचा वापर करावा, जो की आम्ही करत आहोत. आणि या ठिकाणी आमचे मित्र थोडे पाय घसरून पडलेत, जरा जपून चालणार आहे. आणि चप्पलवर या ठिकाणी येण्याचे परिणाम बघा, असे पाय सटकतात आणि हे स्लिपरी झालेले आहेत ना, त्यामुळे पाय इकडून न देता या अशा चांगल्या ग्रीपच्या दगडावरून येण्याचा प्रयत्न करा. आणि हाच तो शेवटचा पॅच जो की आम्ही शेअर करत आहोत. अशक्य सुंदर सह्याद्री. असं वाटतं या ठिकाणीच विसावा घ्यावा आणि याच ठिकाणी राहावे. इतके असे सुंदर असे ठिकाण कळसुबाईचे. आणि या नवीन पायऱ्या एकदम सेफ मध्ये आहेत, इथूनच सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा बघा. आणि एकदम 90 डिग्री अशा पायऱ्या आणि इकडं डायरेक्ट खोलदरी आहे मित्रांनो, डायरेक्ट. वा, हे बघा, हा असा एकदम असा खडा रॉक पॅच आणि त्याच्यामध्ये हा ड्रिलिंग करून जिना बसवलेला आहे. एकदम उत्कृष्ट असे काम आपल्या सरकारने या ठिकाणी करून दिलेले आहे. त्यांचे खूप खूप आभार.
हेच ते मंदिर कळसुबाईचं, जे आम्ही आता दर्शन घेण्यास या ठिकाणी जात आहोत. कळसुबाई माता प्रसन्न. जय कळसुबा माता की जय. आणि एवढंसं आणि छोटंसं मंदिर एवढ्यावरती कसं बांधलं असेल?
एकदम काहीतरी खाली सोडित होते वाटतं.
कळसुबाई शिखरावर ही साखळी अशी कशासाठी बांधली असेल, कोणी सांगा कॅप्शनमध्ये. अशा प्रकारे आमचा परतीचा प्रवास कळसुबाई शिखरावरून होत आहे. हे बघा, हा तो जिन्याचा पॅच, एकदम सुंदर असा जिना, एकदम मनमोहक असा जिना आणि मनमोहक असा निसर्ग आणि जिकडे तिकडे धुकेच धुके.
अय, या पायपाला धरा, या पायपाला का मधल्या पायपाला धरायचं? या पायपाला आहे ना?
कोण तू? काय रेनबो आहे काय?
खाताने काढलाय.
खाली होता ना ते.
जागा सोड. लय भारी खाते राव.
या या या.
कसं खाते बघा.
चला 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 चला, थांबा थांबा एक.
कळसूबाई शिखराच्या पायथ्याशी हे मंदिर कळसुबाईचेच आहे. अशा प्रकारे आमचा हा ट्रेक आज कळसूबाई शिखराचा कंप्लीट झालेला आहे.
धन्यवाद.
हे बघा, धन्यवाद.